श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात GudhiPadwa उत्साहात साजरा झाला. गणपती मंदिराच्या 41व्या वर्धापन दिनी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते गुढीपूजन झाले. पहाटेपासूनच भाविकांची मोठी गर्दी होती. यावेळी पोलीस उपायुक्त संदीप सिंह गिल, ट्रस्ट अध्यक्ष सुनील रासने, आमदार हेमंत रासने व इतर मान्यवर उपस्थित होते. दरबार बँडच्या कलाकारांनी गणरायाचरणी सेवा अर्पण केली. GudhiPadwaच्या निमित्ताने भाविकांना श्रीफळ आणि गुलाब पुष्प देण्यात आले. तसेच 30 मार्च ते 3 एप्रिल दरम्यान संगीत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून शास्त्रीय संगीत, भक्तिगीते व लोकसंगीताचे कार्यक्रम रंगणार आहेत.
एक सांगणे आहे.
आज आम्हाला सपत्नीक दगडूशेठ गणपतीकडे पूजा करायची संधी मिळाली. मी अत्यंत आभारी आहो आणि सर्व पुणेकरांना GudhiPadwaची हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर, नवीन वर्षामध्ये संकल्प केला जातो. तुम्ही काही संकल्प केलाय का आणि गुन्हेगारांना काही संकल्प करायला सांगेल का?
बरोबर आहे, Pune शहर शांत राहतील. Pune शहरात कायदा सुव्यवस्था पूर्णपणे चांगल्या स्थितीत आहे. पुढच्या काळात आणखी चांगली राहील असा मला पूर्ण विश्वास आहे.
गुन्हेगारांनी काय संकल्प केला पाहिजे या?
गुन्हेगारांना मुख्य प्रवाहात यायला पाहिजे, गुन्हेगारी वृत्ती सोडायला पाहिजे आणि शांततेत त्यांचे व्यवसाय करायला पाहिजे.
बाप्पाजवळ काय मागितलं? बाप्पाजवळ काय मागितलं?
शांत Pune आणि सर्व पूर्ण पुणेकरांची सर्वांना आशीर्वाद लाभेल हीच आमची प्रार्थना आज भगवान चरणी राहिलेली आहे.
तुमचा संकल्प काय आहे पुढच्या काळामध्ये? वैयक्तिक तुमच्या आयुष्यातला संकल्प काय आहे?
मी सांगितले, आमचे सर्वांचे, आमचे कुटुंबांचे, पुणेकरांचे सर्वांचे शांततेत चांगल्या वातावरणात ते त्यांचे आयुष्य जातील हीच अपेक्षा.
आमदार.